लाईव्ह न्यूज चॅनल शेगाव तालुक्यातील अवैध धंद बंद करण्यासाठी शेगाव तालुका पत्रकार संघटनेचे अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव यांना निवेदन विदर्भाची पंढरी असलेल्या संत नगरी शेगाव तालुक्यात व शेगाव शहरात अवैध धंदे मोठ्या प्रमाणात पोहले आहेत वरली मटक्याच्या दुकानांची श्री संत गजानन महाराज मंदिरापासून सुरुवात होऊन शेगावच्या आठवडी बाजारात पर्यंत वरली मटक्याची दुकाने खुले या मोठ्या प्रमाणात सुरू आहेत तसेच मोठ्या प्रमाणात लाखोंची उलाढाल होत असलेले जुगाराचे अड्डे शेगाव शहर व ग्रामीण भागात चालू आहेत या व्यतिरिक्त अवैध रित्या देशी दारूची विक्री तितली भवरा देह व्यापार मोठ्या प्रमाणात चालू असून यामुळे शेगाव शहर व ग्रामीण भागात गुन्हेगारीचे प्रमाण वाढलेले आहे तसेच गोरगरिबांचे संसार या अवैध धंद्यामुळे उद्ध्वस्त होत आहेत तरुण पिढी लागण्याच्या वाटेवर आहे जबाबदार कोण व हे, हे।, हे अवैध धंदे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत शोध घेऊन अपर पोलीस अधीक्षक यांनी त्वरित कारवाई ही करावी अशी मागणी शेगाव येथील पत्रकारांच्या वतीने आज करण्यात आली आहे शेगाव येथे मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या धंद्यांकडे सामाजिक व राजकीय संघटना मुंग गिडून गप्प असल्यामुळे शेवटी पत्रकार संघटनेचे शेगाव शहर व ग्रामीण भागातील अवैध धंदे पूर्णतः बंद व्हावे यासाठी पुढाकार घेतलेला आहे शेगाव मधील सर्व प्रकारचे अवैध धंदे जर बंद करण्यात आले नाही तर पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी शेगाव तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल असा इशारा सुद्धा उपस्थित पत्रकारांना दिला आहे शेगाव येथील शहरी व ग्रामीण भागातील अवैध धंदे जसे की वरली मटका जुगार दारूची विक्री तिथली भावरा हे बंद करण्यात यावे यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या कार्यालयाला आम्ही निवेदन सादर केलेलं आहे लवकरात लवकर पोलीस उप अधीक्षक यांनी यावर तात्काळ कारवाई करून अवैध धंदे बंद करावे तसेच हे अवैध धंदे जर बंद करण्यात आले नाही तर येणाऱ्या पाच तारखेला आम्ही अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या कार्यालयासमोर उपोषण करणार